हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात आहात असाल. सो चला आता कामांना सुरुवात झालेली आहे. तर जिरं इथे मी भाजते आहे, कारण जिरेपूड जी आहे मी घरीच करत असते. आपण विकत जिरेपूड घ्यायला गेलो ना, म्हणजे जिऱ्याची पावडर खूप महागात पडते आणि कुणास ठाऊक म्हणजे काय मिक्स करतात, कशी देतात. सो आणि कितीही बघा, आपण कितीही क्वालिटीचं घ्यायचं किंवा पॅकिंगचं घ्यायचा प्रयत्न जरी केला ना तरी काही ना काही भेसळ असू शकते. सो त्यासाठी ना जिरेपूड म्हणा, धनेपूड म्हणा, जे शक्य आहे ना ते मी घरी बनवायचा प्रयत्न करत असते. तो जिरं मी छान भाजून घेतलं, अगदी असं गोल्डन होईस्तोवर, आणि छान थंड होऊ दिलं. आणि त्यानंतर अगदी बारीक असं मिक्सरमधनं वाटून घेतलं आणि छान बघा अगदी स्वस्तात आणि खात्रीशीर अशी जिरेपूड आपली बनवून तयार आहे. आणि दररोज अशी छोटी मोठी बचत ही आपल्याच्याने नकळतच होत असते बघा. जिरेपूड जर मार्केटमध्ये घ्यायला गेलं ना, नक्कीच आपण घरी बनवली त्यापेक्षा दहा वीस रुपयाने महाग मिळेलच. सो चला आज मी माझे दहा वीस रुपये इथे वाचवलेत. ही साडी ना खूप खास आहे, कारण आईची साडी आहे. माझ्या लग्नाच्या वेळेस आई ने ही साडी घेतली होती. ॲक्च्युली ही पेशवाई साडी आहे आणि आईची म्हणजे पूर्ण आयुष्यातील पहिली ही सर्वात महागाची साडी, महागडी साडी आहे असं म्हणता येईल. आणि ही साडी खरंच मला फार म्हणजे फारच आवडते. अंगावर खूप मस्त दिसते आणि सोबत तिचा कलर तर खूपच मस्त ब्राईट ग्रीन आहे. आणि बघा ना, म्हणजे माझ्या लग्नातली ही आईची साडी आहे आणि तिचं तेव्हाचच ते ब्लाऊज मला आज परफेक्ट होत आहे. म्हणजे माझी आई माझ्या लग्नाच्या वेळेस जशी मी आता आहे तशी होती. कुणास ठाऊक म्हणजे आरोहीच्या लग्नाच्या वेळेस मीही तितकी फिट असेल का नाही, पण चला त्यासाठी जरा जास्तीचे एफर्ट्स घ्यावे लागतील. आणि मला ना खरंच आईच्या सर्वच साड्या घालायला आवडते. मग मी विचार करत नाही की आता जुन्या फॅशनच्या आहेत का, की त्यांचे ब्लाऊजचे गळे छोटे आहेत, मोठे आहेत, स्लीव्ज कसे आहेत. सर्व साड्या मी आईच्या घालते आणि तीही इतकी उत्सुक असते ना, कोणतीही नवीन साडी घेतली की लगेचच कॉल करते, व्हिडिओ कॉल करते, बघ ना कशी आहे, काय आहे, तुला आवडली का. मग आपण चुकून जरी म्हटलं ना हो आवडली, तर ठीक आहे, मग यावरचं ब्लाऊज तूच शिव आणि तूच घालशील, असं तिचं काहीतरी चालू असतं. म्हणजे वर्षातून क्वचितच एखादी साडी घेते, पण तेही जर मी मला आवडली म्हटलं ना की लगेचच म्हणजे तयारच असते द्यायला. खरंच तुम मला माहीत आहे तुमचीही आईचं असंच असेल. म्हणजे जे काही तिचं नवी तिच्याकडे नवीन आलं ना, तिला असं वाटते आपल्या मुलीला देऊन द्यावं आणि आधी म्हणते तू घालून घे छान, तुझी हौस फिटली की मग मला देशील, असंच राहते नाही का आईंचं.
म्हणून आता मी काय करते, मला कितीही साडी आवडलेली असली ना तरी तिला सांगते की नाही गं, ही माझ्या टाईपची नाही आहे, मला अशा साड्या आवडत नाही. मग तिला मग ती काय करते म्हणजे स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवते आणि मस्त मनसोक्त घालते. आणि मला जरी घालावीशी वाटली ना मग तिचेच ते ब्लाऊज जसे असतील ना तसे, कारण फिटिंगला तर दोघींना सेम लागते, फक्त काय तिचे अगदी सिम्पल असतात, तर मला वाटलंच घालावंसं तर मी अगदी तशीही घालून घेते. सो चला आता सर्व पसारा आधी आवरून घेते. आणि हे काही माझ्याकडे साडीचे ऑर्गनायझर बॉक्सेस आहेत, खूप मस्त आहेत. ॲट ए टाईम दहा साड्या तरी आरामात मावतात. आणि समोर पॉलिथिन्स असल्यामुळे ना त्यामध्ये आप म्हणजे इझिली दिसतातही कोणत्या ऑर्गनायझरमध्ये कोणत्या साड्या आहेत ते, आणि साड्या जागच्या हलत नाहीत, त्यामुळे घड्याही त्यांच्या मोडत नाहीत. त्यामुळे माझं कबर्डही नेहमी छान ऑर्गनाईज दिसतं. काल मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. खूप मस्त पूजा झाली, अगदी शांततेत आणि मनासारखी पूजा झाली ना जरा बरं वाटतं. आणि आज करायची असते देवीची उत्तर पूजा, म्हणजे आपल्याला हे सर्व पूजा उचलण्याआधी आवरण्याआधी पूजा करायची असते. काही नाही, अगदी सिंपल आहे. दिवा लावला बघा मी, अगरबत्ती दिवा व्यवस्थित लावला. त्यानंतर सर्व म्हणजे गणपती बाप्पांना, देवीला, पोथीच्या म्हणजे कथेच्या पोथीला वगैरे सर्व व्यवस्थित हळदी कुंकू लावलं. हात जोडून देवीला म्हणजे माफी मागितली, काही चूकभूल झाली असेल तर ती पदरात घे म्हणून. आणि पाच मिनटं थांबले जरा आणि लगेचच जे आहे सर्व आवरून घेतलं. प्रसाद वगैरे देवीसमोर जो ठेवलेला होता तो आपण ग्रहण करतच असतो. शिवाय फ्रूटही आपण ॲज अ प्रसाद म्हणून ग्रहण करायचा असतो. आणि फळांचंही तसंच, आपण देवीला वाहिलेली फुलं किंवा हे आता फुलांच्या झाडांच्या डहाळ्या वगैरे जे काही निर्माल्य आहे ना ते सर्व जे मी कंपोस्ट बनवते ना घरी झाडांसाठी त्यामध्येच टाकत असते. त्यामुळे मला म्हणजे या निर्माल्याचं वगैरे तसे फारसं टेन्शन येत नाही. आणि त्यानंतर आता देवीचा ड्रेस वगैरे सर्व मी व्यवस्थित पॅक करून ठेवते. आणि आता हे सर्व मी एकाच जागेवर ठेवणार आहे, कारण पुढच्या गुरुवारी या सर्व गोष्टींचं मला पुन्हा एकदा काम असणारच आहे. सो त्यामुळे सर्वच व्यवस्थित पॉलिथिनमध्ये वगैरे पॅक करून एकाच ठिकाणी ठेवते, म्हणजे पुढल्या गुरुवारी मला शोधाशोध गर करायची फारशी गरज पडणारच नाही. पण न म्हणजे पूजा करताना मांडताना जितकं असं प्रसन्न मन असतं ना तितकं ती उचलताना मात्र अजिबात नसतं. माहीत नाही का असं वेगळाच उदासपणा आलेला असतो. पण काय, पूजा उचलावी तर लागतेच ना. कळसाचं जे पाणी आहे मी थोडं थोडं घरातल्या चारी कोपऱ्यांमध्ये शिंपडते, म्हणजे पायदळी येणार नाही अशा ठिकाणी. आणि त्यानंतर तुळशीमध्ये टाकून देते. आणि त्यानंतर बघा गॅलरीमध्ये ना सहज येऊन उभे राहिले तर मला हा हळद्या जो आहे त्यावर माझं लक्ष गेलं. म्हणजे पहिल्यांदा बघितला मी खरंच टी व्हीमध्ये वगैरे असे मस्त गच्च पिवळ्या रंगाचे, हिरव्या रंगाचे पक्षी खूप बघितलेत, पण रिअल लाईफमध्ये मी पहिल्यांदा बघते आहे. आणि माझ्या गॅलरीसमोर हे जे झाड आहे ना, यावर येऊन बसलेला. मला मी इतकी खुश झाली, लगेच घरात गेली, मोबाईल घेऊन आली, म्हटलं याला कॅप्चर करून ठेवू आपण, आरोही आल्यावर तिला दाखवायला वगैरे. सो त्यासाठी म्हणून मी याला म्हणजे कॅप्चर केलं खरं. आणि मला याचं नाव वगैरे काहीच माहीत नव्हतं. सो मी लगेच फोटो काढला आणि गुगल लेन्समध्ये तो फोटो सर्च केला ना, लगेच त्याचं नाव वगैरे आलं. खूप सुंदर पक्षी आहे, खूपच सुंदर ब्राईट कलर आहे. आणि आज जणू या झाडांवर पक्ष्यांची शाळाच भरली होती की काय काय माहीत, इतके वेगवेगळे प्रकारचे पक्षी आले होते. बघा, ही हिरव्या कलरची चिमणी आहे, छोटीशी चिमणी. तिचे पंख खालून ऑरेंज होते, डोक्यावर पण ऑरेंज डॉट होता. खूप सुंदर होती, पण ती फारच छोटी असल्यामुळे ना कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित कॅप्चर नाही करता आली. त्यानंतर हे राघव मैनाही आले होते आज आणि इतके छान त्यांचे म्हणजे इतकी बडबड चालू होती ना, काय बोलत होते त्यांचं त्यांना माहीत, पण कंटिन्युअसली त्या दोघांची बडबड चालू होती. आणि लगेचच नंतर मला ही चिमणी दिसली बघा, पूर्ण छान काळ्या कलरची चिमणी आणि वरचे साईड डोक्यांपासनं वर असं मस्त अगदी मोरपंखी कलर, इतकी सुंदर चिमणी होती ना. खरंच आज खूपच छान छान वेगवेगळे पक्षी मला पाहायला मिळाले, तेही घरच्या घरीच. आणि खरंच या आमच्या समोरच्या झाडावर खूप सुंदर पक्षी येतात आणि बाराही महिने आमच्या घरात मस्त अशी हवा खेळत राहते. सो चला आता कामाला लागले. काल मी माझ्यासाठी म्हणजे देवीसाठी खरं तर नैवेद्य म्हणून तांदळाची खीर केली होती. तांदळाची खीर आरोही पिहू दोघांनाही अजिबात आवडत नाही. सो आज सकाळी पिहूने मला शाळेत जाण्यापूर्वी सांगूनच गेला होता, सांगून काय दम देऊनच गेला होता, तुझ्यासाठी काल खीर केली ना तर आज आमच्यासाठी काहीतरी छान कर. सो छान बासुंदी केली त्यांच्यासाठी आणि खूपदा शेअर केलेली आहे रेसिपी, सो त्यामुळे आज जरा स्किपच केली. पण ना आज तुमच्यासोबत मस्त अशी चटपटीत चटणीची रेसिपी मात्र मी नक्की शेअर करणार आहे. आज ना मैत्रिणींकडे बी सीसाठी गेली होती, बी सीची मीटिंग होती. सो तिथे ना ब्रेड पकोडा होता, छान मटकीची उसळ, चिवडा, मोतीचूरचा लाडू, मस्त बेत होता. पण माहिती आहे का चटणी मिसिंग होती. तेव्हा तिथे मस्त खाऊन पिऊन तर घेतलं, पण घरी आल्यावर म्हटलं काहीतरी मिसिंग होतं यार तिथे. सो लक्षात आलं हिरवी चटणी नव्हती. आणि आल्या आल्या फ्रीजवर मग हे पेरू वगैरे दिसले आणि एकदा का आठवण आली ना तर ती गोष्ट कधी एकदाची बनवते आणि कधी एकदाची खाते असं होऊन जातं. सो दोन पेरू घेतले, छान वॉश केलेत आणि मधातनं कट करून त्यातल्या ज्या काही सर्व बिया होत्या ना अगदी चम्मचच्या मदतीनेच इझिली काढून टाकल्यात. कच्चे पेरू असतील तर मात्र तुम्हाला काप करून नंतर त्याच्या बिया काढाव्या लागतील, पण हे पिकलेले होते सो मला जास्त मेहनत करायची काहीच गरज पडली नाही. त्यानंतर मस्त असे छोटे छोटे तुकडे केलेत. आणि ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे संबार, तीन चार हिरव्या मिरच्या आणि तीन आल्याचे तुकडे अगदी छोटे छोटेच घेतलेत.
आणि इतकी छान चटणी होते ना, इतकी चटपटीत होते की काय सांगू. म्हणजे एक पोळी खाणार असाल ना तर दोन पोळी तुम्ही नक्कीच खाल. एक पराठा दोन पराठे खाणार असाल ना तर तीन चार पराठे कधी तुम्ही खाऊन घ्याल ना तुमच्या लक्षातही येणार नाही. इतकी छान आंबट गोड तिखट मस्तच लागते. त्यानंतर बघा त्यामध्ये मीठ टाकायचं, मस्त एक मोठा चम्मच जिरेपूड, एक चम्मच साखर, अर्ध निंबूही पिळून टाकलं, कारण आता पिकलेले आहेत पेरू तर थोडे गोडच असतील म्हटलं. आणि एक मोठा चम्मच काळं मीठ टाकलं. काळ्या मिठाशिवाय त्याला चटपटीत चव कशी येणार नाही का. आणि मस्त मिक्सरमधनं वाटून घेतलं आणि झाली. अगदी म्हणजे जास्तीत जास्त पाच ते सात मिनटं लागले असतील ही चटणी मला बनवायला. पण खरं सांगते काय कमाल बनली होती चटणी की बनली ना तेव्हापासूनच माझं जे टेस्ट करायचे नावावर एक एक चम्मच एक एक चम्मच खाणं चालू झालं की काय सांगू तुम्हाला. आणि लगेचच आरू आली आणि बोलली तू सर्व संपवून टाकते की काय. मग जरा बाजूला ठेवलं, आरोहीलाही टेस्ट करायला दिली आणि तिलाही फार आवडली. सो आता तरी जेवणात तोंडी लावायलाच आम्ही ही चटणी घेणार आहोत. पण उद्या मात्र या चटणीसाठी स्पेशल मस्त असे काहीतरी पकोडे, बेसनाचे भजे किंवा मग काहीतरी नक्कीच बनणार आहे. उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आरोहीलाही खूप आवडली चटणी, ती बोलली की मला टिफिनलाही हीच देशील उद्या. सो चला आता ही चटणी ना नक्की ट्राय करून बघा तुम्ही, खूप मस्त लागते. बनवलीही असेल तुम्ही कधी कदाचित, पण आपण ना म्हणजे कधी कधी विसर पडतो आपल्याला आपल्याला काही रेसिपीजचा. सो त्याचीच आठवण करून देण्यासाठी आज ही रेसिपी मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. आणि सर्व स्वयंपाक झाल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि ना मुलांचा अभ्यास घेऊनही माझ्याकडे जरा निवांत वेळ होता. सो मी म्हटलं हे शेल्फ ना जरा मला डस्ट दिसत होती तर क्लीन करायला घेतलं आणि क्लीन करतच होती तर मोठा घोळ झाला. दाखवते मी तुम्हाला. हे जे कपल फॅमिलीचं जे स्टॅच्यू आहेत ना माझ्याकडे, ते माझ्या हातातून फुटलं. आणि इथे मी आरूला बोलत आहे, तू तर बोलूच नको मध्ये, त्याचं कारणही सांगते. कारण हे माझ्या हातातनं खाली पडलं. आरोही चा डान्स आहे आता काही दिवसांनी, ॲन्युअल डे आहे स्कूलमध्ये, आणि त्यासाठी ना लाठी काठी जे आहे ना ते परफॉर्मन्स करणार आहेत ते डान्समध्ये. आणि त्यासाठी ही लाठी आणली एटी रुपीजची. पण हिने माझं खूप मोठं नुकसान केलेलं आहे आज. आता डान्स आहे ना, सो शाळेत तर डान्सची प्रॅक्टिस असतेच असते, पण घरी आल्यावरही नुसतं आरूचं तेच चालू असतं. आणि आता तिचं तसंच जे आहे ही लाठी फिरवणं चालू होती. सो पॅसेजमधनं येताना तिच्याच्याने जी मी शेल्फ बनवली बघा, मायक्रोमे वॉल शेल्फ, सो तिला धक्का लागला आणि त्यावर हे कपल ठेवलेलं होतं मी, सिमेंटचं बनलेलं आहे, ते पडलं आणि त्याचा असा आवाज झाला. आणि मी घाईघाई तिकडे पाहायला गेली तर माझ्या हातातून ते चारही जे म्हणजे फॅमिलीचे जे स्टॅच्यू होते ना ते खाली पडले आणि एकाचं तर पूर्ण टकूरच फुटलं आणि या दोघांची हालतही खूपच म्हणजे विचित्र झाली का विचारूच नका. बघा बाजूला मी फोटो लावून देत आहे, इतके छान बनले होते ते. आपलं जे रिफिल असतं ना, मॉस्किटो रिफिल, ते यूज करून मी हे दोन्ही स्टॅच्यू बनवले होते ॲक्च्युली आणि इतके मस्त बनले होते ते. पण दोघांच्या चेहऱ्यांना काहीही झालं नाही, पण बॉडी मात्र सर्व फुटून गेली. सो ते रिपेअर तर काही करू शकणार नाही मी, म्हणजे त्याला रिपेअर करायला फार वेळ लागेल. ती पूर्ण बॉडी काढून मला पुन्हा वॉलपुट्टी लावून वगैरे ते सर्व करावं लागेल. पण आता हा जो आहे हा रेझिनचा बनलेला असतो की काय, म्हणजे मला नेमकं माहीत नाही याचं मटेरियल काय, पण हे इझिली चिपकवता येतं. म्हणून जे काही त्याचे तुकडे तुटलेत ना तर ते मी व्यवस्थित लगेच जे आहे सांभाळून ठेवलेत आणि आता जे आहे त्याला मी इथे चिपकवायचं काम करते आहे. आणि हे चिपकवण्यासाठी मी फेविक्विक जे आहे यूज केलेलं आहे. आणि पिहूची मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती, मम्मा कसं कसं तुटलं गं तुझ्याच्यानी, आता पुन्हा आपण घेऊ का नाही, असं तसं खूप चालू होतं. आणि माझ्या मनात अरे बाबा शांत बस रे, मला करू दे कॉन्सन्ट्रेशननी, कारण माझं मला माहीत की म्हणजे किती जास्त पश्चाताप येत होता मला. आणि आरूच्यानं ते फुटलं ते फुटलं ते मी म्हणजे बनवलेलंच होतं आणि मी इझिली बनवू शकत होती, पण हे मला पाचशेला पडलेलं आहे आणि हेही माझ्याच्याने फुटलं. पण बऱ्यापैकी जे आहे मी त्या त्याला जोडलेलं आहे. लांबून बघितलं तर अजिबात ओळखायलाही येत नाही ते. पण आता एकदा फुटलं ना त्याला फार म्हणजे फारच जपून वापरावं लागेल, कारण आता ते कधीही इझिली फुटू शकतं.
कसं काय असे ना ते तरी जोडल्या गेलं, पण आता याचं काय करायचं याचा जरा विचार करावा लागेल रात्रभर. सो चला आता व्हिडिओ इथे संपवते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब आणि कमेंट नक्की नक्की करा. चला स्वतःची काळजी घ्या. बाय.